शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात आली आहे. आजचा दिवस शिवसैनिकांसाठी काळा दिवस आहे. याच दिवशी बाळासाहेब मातोश्रीवर एकटे पडले होते अशी टीका Jyoti Waghmare यांनी केली आहे. तर नुसत्या नावाचा आणि प्रॉपर्टीचा वारसा सांगणारे मौजमजेसाठी अंथरुणात खिळलेल्या वडिलांना पुरात एकटं सोडून पळून गेले, तो हाच दिवस अशी टीका शीतल म्हात्रेंनी केली आहे.
उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस, पण हा वाढदिवस तमाम शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे. उद्धवजी, तुम्हाला आठवतं का आजपासून 19 वर्षापूर्वी याच दिवशी जेव्हा mumbai ही पुराच्या पाण्याने वेढलेली होती तेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीमध्ये एकटं सोडून तुम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये तुमचा वाढदिवस साजरा करत होता. आई वडिलांना सांभाळणाऱ्या मुलाला श्रावण बाळ म्हणतात, पण स्वतःच्या वडिलांच्या जीवाशी खेळणाऱ्या उद्धवजी तुम्हाला आम्ही महाराष्ट्राचा रावण बाळ म्हणायचं का?
तर आजच्या दिवशी मातोश्रीवर मोठी गर्दी करत शिवसैनिक उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. मात्र दुसरीकडे शिंदे सेनेनं उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे.
Zee 24 Taas.